पोलीस अधीक्षक वसंत परदेशी वाशिम यांच्या आदेशावरून जिल्ह्यात अवैध धंद्यांविरुद्ध कार्यवाहीकरिता धडक मोहीम सुरू असताना पोलीस निरीक्षक सोमनाथ जाधव यांना प्राप्त माहितीवरून वाशिम जिल्ह्यात अवैध गोवंशांची कत्तलीकरिता वाहतूक होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार अधीनस्थ गुन्हे शाखा वाशिम येथील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना सदरची माहिती देऊन कार्यवाहीकरिता रवाना केले. प्राप्त माहितीवरून पोलीस स्टेशन अनसिंग हद्दीमध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने सापळा रचून एक 6 टायर टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक MH 40 BL 1079 मध्ये अवैधरित्या कत्तलीकरिता गोवंशांची चोरटी वाहतूक करणाऱ्या ट्रकला नाकाबंदी करून थांबविले असता सदर ट्रक चालकास सदर ट्रकमध्ये कशा प्रकारची वाहतूक होत आहे याबाबत विचारणा केली असता सदर ट्रक चालक हा उडवाउडवीची उत्तरे देत असल्याने ट्रकची तपासणी केली असता ट्रकमध्ये 19 गोवंश जातीचे बैलांची अतिशय क्रूरतेने कोंबून वाहतूक होत आहे असे दिसून आले. ट्रक चालकास गोवंशांच्या मालकी व वाहतूक परवानाबाबत विचारणा केली असता त्याच्याकडे कुठलेही कागदपत्रे नसल्यामुळे सदर ट्रक चालक नामे मोहम्मद साजिद मोहम्मद अशफाक वय 34 वर्ष, सय्यद शाहरुख सय्यद अहमद वय 28 वर्ष, राहणार आसेगाव यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन अनसिंग येथे अपराध क्रमांक 233/21 कलम 11(1)(d) प्राणी संरक्षण अधिनियमसह कलम 23 177 अन्वये गुन्हा नोंद करून एकूण 16,65,000 रुपयाचे गोवंश व ट्रक जप्त करण्यात आलेल्या गोवंश बैल हे अनसिंग येथील कोंडवाड्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदर कारवाई वाशिम जिल्हा पोलीस अधीक्षक वसंत परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक विजय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सोमनाथ जाधव यांच्या आदेशावरून प्रमोद इंगळे, अमोल इंगोले, अश्विन जाधव, प्रवीण राऊत, संतोष शेनकुडे, मिलिंद गायकवाड यांनी केली. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, वाशिम.